आणि संपता आमचे मित्र ॲडव्होकेट साजिद शाह करतील. तर मी परिचय देतो. माझं नाव ॲडव्होकेट वाजेद खान बिडकर, माझे परम मित्र ॲडव्होकेट साजिद शाह. आज पुण्यात स्वारगेट येथे जे प्रकरण घडलेलं आहे त्या संदर्भातली ही प्रेस कॉन्फरन्स आहे. न्यायदेवतेवर व पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्ण विश्वास आहे. आज जी ही प्रेस कॉन्फरन्स घेतली जात आहे त्यामध्ये आरोपीचे भाऊ या ठिकाणी बसलेले आहेत. मला असं वाटतं त्यांचा मास्क काढावा अशी विनंती करू नका, त्यांचा मास्क तसाच राहू द्या अशी आमची विनंती आहे. कारण की काय आहे, ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यापाठीमागची पार्श्वभूमी जी आहे ती संरक्षण आहे. म्हणजे आरोपीने काय केलं नाही केलं ते कोर्ट ठरवेल. आज मला सुद्धा माझे जे मित्र आहेत हे साजिद शाह यांना सुद्धा, म्हणजे तुम्ही जर बघितलं जे रील चालू आहेत, व्हायरल चालू आहेत, आम्हाला स्वतःला पोलीस प्रोटेक्शनची आवश्यकता भासू लागलेली. बॅड कॉमेंट्स, घाण कॉमेंट चालू आहेत. म्हणजे रेप केस वकिलांनी लढायची का नाही लढायची हा प्रश्नचिन्ह निर्माण होण्यासारखा आहे. पानसट लोक उठतात, फोन करतात, त्रास देत आहेत. तर हे सगळं चाललेलं असताना जे ट्रोलिंग होते, जे सोशल मीडियाचे इन्फ्लुएन्सर आहेत, जे कमेंट करतात, त्यांच्यामुळे आम्हाला किती त्रास होतोय, ह्यांना किती त्रास झाला आहे, यासाठी ही कॉन्फरन्स आहे. जे काही सत्यता आहे हे सांगतील आरोपीचे भाऊ. आपण सांगावे अशी विनंती आहे. बोला, माईक लावून बोला.
स्वारगेट बलात्कार प्रकरणी दत्ता गाडे जो सदर प्रकार घडला त्याच्या आधी तो गुलटेकडी मार्केट यार्डवरून भाजीपालाचा व्यवसाय करत होतो. तो विकून येत असताना स्वारगेट मार्गे केडगाव चौफुलाला येत असताना सदर प्रकार घडला. त्याच्यानंतर प्रकार घडला. त्याच्यानंतर जे काही प्रकरण झालं त्याची अंतिम चौकशी व्हायला हवी होती. पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे, न्यायदेवतेवर पण पूर्ण विश्वास आहे. ज्या महिलेसोबत जी घटना घडली त्या व्यक्तीला पण पूर्णपणे न्याय मिळाला पाहिजे. जो काही ह्या गोष्टीनंतर जो काही कोर्ट निकाल देईल तो आम्हाला मान्य आहे, पण ह्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. सखोल चौकशीनंतर कोर्टाने त्यांना फाशीची शिक्षा जरी दिली तरी पण ती आम्हाला मान्य आहे, आम्हाला त्याचा अजिबात वाईट वाटणार नाही. पण ह्या घटनेची सखोल चौकशी व्हावी, ही घटना खरंच सत्य आहे की नाही. मीडियाने 3 दिवस फक्त नाण्याची एकच बाजू दाखवली, तर आता चौकशीनंतर मीडियाने नाण्याची दुसरी बाजू पण दाखवावी.
दुसरी बाजू काय आहे?
जो काही व्यवस्थित तपास करून जे काही सत्य बाजू आहे ती समोर यावी.
तुमची काय दुसरी
तपास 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 अशी त्यांची मागणी आहे.
तपास
म्हणजे आज जे काही लोक सोशल मीडियावर मीडिया ट्रायल चालवत आहेत काही लोक, आणि असं म्हणणार नाही पण बऱ्याच पत्रकारांनी मदत केली, चांगली बाजू सुद्धा आणलेली आहे, तर त्यांचं तेच म्हणणे आज इथे जे बसलेले आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की लोकांनी आपली मतं न मांडता हे सगळं न्याय यंत्रणेवर, न्यायदेवतेवर सोडून द्यावं, पोलीस यंत्रणेवर सोडून द्यावं, असं आमचं यांचं म्हणणं आहे. म्हणजे यांना जो तुम्ही केलंच असेल गावात त्रास, या गोष्टीसाठी ते आपल्या समोर आले.
काय गावात काय त्रास होतो?
गावातल्या लोकांचा आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. आमच्याजवळ आमच्याशी संपर्क ठेवण्याची गावातल्या लोकांची अजिबात इच्छा नाहीये.
तुमचं भावासोबत बोलणं झालं का काही घटनेनंतर?
घटनेनंतर नाही झालं.
त्याच्या बँक खात्यात 248 रुपये शेवटचे काही ट्रान्झॅक्शन बघितले अनेक महिन्यांपासून. तो काय काम करायचा, तुमच्या घरी यायचा का, कामाला कुठे होता, त्याला महिन्याला किती उत्पन्न मिळायचं? म्हणजे त्या घटनेच्या अगोदर तरी जॉब काय करतो,
तो भाजीपाल्याचा व्यवसाय करायचा.
कुठे गावाकडे,
तो गावाकडनं उचलायचा, मार्केटला आणायचा.
मार्केट?
त्याच्यावर साधारणपणे 6 गुन्हे दाखल आहेत असं पोलीस म्हणतात. तर त्यातल्या 5 आरोपी महिलाच आहेत. तर याबद्दल तुम्हाला माहिती की त्याच्यावर 6 गुन्हे दाखल आहेत.
त्याच्या सहा गुन्ह्यांपैकी एका गुन्ह्यात तो निर्दोष मुक्तता आहे त्याची.
पण त्याच्यावर गुन्हे दाखल आहे तुम्हाला माहिती आहे.
हो, माहिती आहे.
तुम्ही आता म्हणालात की त्याला जर पुढे तपास योग्य झाला आणि फाशीची शिक्षा झाली तरी ती मान्य असेल. असं का वाटतं तुम्हाला की सगळे
तो जरी भाऊ जरी असला तो गुन्ह्यात जर दोषी असेल तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे.
हा, तर तुमचं
तर तुम्ही म्हणताय दुसरी बाजू, काय नेमकी दुसरी बाजू? म्हणजे ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी तो घरी आला होता का?
फक्त भाजीपाल्याचं काम करत होता
तुमचं काय म्हणणं आहे?
हो, तो घरी आला होता, पण आमचं काही बोलणं झालेलं नाही.
तो म्हणतोच ना.
तो घरी आलेला होता, पण त्याच्या पाठीमागच्या गुन्ह्यांमुळे त्याचं नाव थोडंसं बदनाम झाल्यामुळे फारसं काही मी त्याच्यासोबत बोलत नव्हतो.
राजू सर, तुम्ही ऑलरेडी कोर्टामध्ये म्हणलेला आहात की ते दोघांच्या संमतीनं झालेलं आहे असं तुम्ही म्हणाला होता आणि त्यांच्यावर पैशाची देवाणघेवाण पण त्या संदर्भात झाली होती.
नाही नाही, पैशाचं माझं स्टेटमेंट कुठेही मला मीडियाने दाखवावं. माझं स्टेटमेंट पैशाचं नव्हतं. नाही नाही, पैशाचं स्टेटमेंट खरंच नाही माझं.
जे खोटे जे खोटे आहे.
पैशाचं स्टेटमेंट माझं नाहीये, उगाच ते माझ्या खात्यावर. आणि ते सांगतो, सकाळी सुद्धा एखादा फोन आला होता मला सकाळी, ए काय नाही असं झालं ते बोलतोय तो, अक्षरशः तो दारू पिऊन बोलत होता. तर तेच आम्ही सांगतोय की काय व्हायलंय की सगळ्या गोष्टींच्या ह्याच्यासाठी मग हे आलेच, आणि कोर्टात मी जे काही बोललो आहे किंवा जे काही असेल तो पुढं तपासाचा भाग.
पण तुमचं आरोपीशी काही बोलणं झालेलं नाही असं त्याचं म्हणणं काय आहे, त्याला काय म्हणायचं,
नाही, आता आरोपीशी जे काही बोलणं झालेलं असेल ते जर मी इथं सांगितलं तर तो पुरावा नष्टाचा भाग असेल. तर आज फक्त इथे जे आहे मी आणि आमची दोघांची कॉन्फरन्स नाहीये. तर आमची म्हणणं आहे की आम्ही तर तुमच्या समोरच उपलब्ध आहोत. इव्हन दो आमचा असा सुद्धा प्रयत्न चालू आहे की आरोपीची जी बायको आहे ते स्वतः प्रेस कॉन्फरन्ससाठी आमचं हे अजून चर्चा वगैरे बोलणं आमचं चालू आहे. तर मला असं म्हणायचंय की बघा, मी तर तुमच्या समोरच आहे, माझे मित्र पण इथं समोरच आहे, परंतु तुम्हाला आता ही जी दोन लोक दिसत आहेत ह्यांच्यावर जर फोकस केलं तुमचा अजून बरेच मिळतील. मी तर इथंच
तरी त्याच्या आरोपीची बायको पण म्हणाली आहे की तिने आरडाओरडा का केला नाही, हे सगळं त्यांच्यासमोर आलेलं आहे.
त्या ताईला निश्चितच आम्ही प्रेस कॉन्फरन्स आणण्याच्या प्रयत्नात आहोत. म्हणजे ती आज खूप दुःखात आहे, तिचं दुःख जे आहे ती फक्त ती समजू शकते. तर आमचं नक्कीच चालू आहे, तिच्या आपल्यासमोर आम्ही हजर करू आमचं पूर्ण प्रयत्न.
आरोपीचे वकील कोण आहे ते सुमित कोटे, अजिंक्य पाटील, सुमित कोटे म्हणताय का?
ह्याचं उत्तर स्वतः हे देते.
हो, मला तुम्ही असं सांगा, सोमवारी तो संध्याकाळी किती वाजता घराच्या बाहेर पडला होता?
या अगोदर हे उत्तर घेऊ ना, त्यांचा वकील कोण आहे?
ऐका ना, अहो, सगळे घटनाक्रम नव्हता ना साहेब, सगळे घेऊ ना. सगळे घटनाक्रम झाला सोमवारी संध्याकाळपासून तो दुपारी घरी आला. घरच्यांनी तुम्हाला काय सांगितलं? आरोपी जो तुमचा भाऊ जो आहे तो सोमवारी संध्याकाळी किती वाजता घराच्या बाहेर पडला आणि मंगळवारी किती वाजता तुमच्याकडे घरी आला? तेव्हा तो प्रकार केला.
तो प्रकार केल्यानंतर तो प्रकार घडल्यानंतर सकाळी 10च्या दरम्यान तो घरी आला. त्याच्यानंतर दुपारी 1च्या दरम्यान तो बाहेर पडला.
तर तुम्हाला गावकऱ्यांकडे कशी वागणूक मिळते आणि तुमची काय पुढे मागणी आहे?
गावकऱ्यांकडून आम्हाला एकदम हीन वागणूक मिळते. त्याच्यानंतर हे व्यवस्थित होईल असं वाटत नाही आम्हाला.
पण तुम्ही ऑलरेडी म्हणाला की तुम्ही तुमच्या भावाशी बोलत नाही, त्यांच्या जेव्हा गुन्हे दाखल झाले तुमचा संपर्क नाही, म्हणजे बोलणं नाहीये तुमचं. पण आता तुम्ही तुमच्या भावाची साईड म्हणून प्रेस कॉन्फरन्स केली, म्हणजे थोडा विरोधाभास होतो.
ज्यावेळेस मी CCTV पाहिले
कॉन्फरन्स केली म्हणजे थोडा विरोधाभास होतो.
त्याच्यानंतर माझ्या पण असं लक्षात आलं की हे प्रकरण वेगळं पण असू शकतं. मी बोलत नव्हतो म्हणजे फारसं काही बोलत नव्हतो, फारच बोलत नव्हतो असं नाहीये. जर ज्यावेळेस तो आपला कुणी व्यक्ती दुश्मन असो किंवा भाऊ असो, जर त्याची बाजू सत्याची जर असेल तर ती उचलायला हवी.
काय बाजू
सत्याची म्हणजे काय? तुम्हाला काय
काय सध्याची बाजू काय? केलं नाही असं म्हणायचं का तुम्हाला?
म्हणजे नाही, तसं नाही, पण अजून न्यायालयीन कोर्टाने तपास निकाल दिलेला नाही.
आणि तुम्ही काय म्हणता, बाजू बाजू निकाल घेतल्यानंतर घ्यायला पाहिजे. आता तुम्ही बाजू घेताय याचा अर्थ तुमचं काय ते म्हणणं असेल त्यांनी केलं नाही, त्याला फसवलंय, ते कसं फसवलंय ते सांगा ना.
जे फसवलंय ते तपास यंत्रणा समोर आणेल.
तुम्ही कसं म्हणताय?
पण
त्या
व्यवहार झाला एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा जरा.
एक मिनिट, त्यांना देऊ द्या.
यांच्या बाजूचे जे वकील आहेत, तुम्ही त्या दिवशी बोलताना म्हणाला की आर्थिक व्यवहार झाला, 7,500 रुपये कॅश दिले, तर हे तुम्ही आरोपीशी बोलला, त्यानंतर तुम्ही बोललाय काय?
मी असं कुठलंही स्टेटमेंट त्या दिवशी मी दिलेलं नाही.
तर स्टेटमेंट आहे, व्हिडिओ आहे आपल्याकडे.
स्टेटमेंट आहे
माझे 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 दाखवा.
स्टेटमेंट तुम्ही केले.
हा, एवढं मी एवढं सांगू शकतो की त्यांच्या आपसामध्ये जे झालंय ते संमतीने, ज्या आरोपीने मला सांगितलं तेच मी कोर्टासमोर तोच मुद्दा मांडला होता. आर्थिक घेवाण देवाण आणि पैसा संदर्भात मी कुठेही स्टेटमेंट केलेलं नाहीये. असेल तर मला दाखवा.
स्टेटमेंट रेकॉर्डवर येतं. फाईलमध्ये आलेले तुम्ही 7,500 रुपये त्यांनी त्या मुलीला दिले असं तुम्ही म्हटलात.
दाखवावं, दाखवावं, दाखवावं,
कोर्टात आणि वकील जे दोन्ही वकिलांना प्रश्न आहे, त्या दिवशी कोर्टामध्ये ते आर्ग्युमेंट झालं, त्या व्यतिरिक्त दोन महत्वाचे मुद्दे तुम्ही बोलताना कोर्टाच्या बाहेर माध्यमांना सांगितले. तर तुम्ही एथिकल प्रॅक्टिस मध्ये हे तुमच्या बसतं का की ज्या गोष्टी आर्ग्युमेंट मध्ये तुम्ही सांगितलेल्या नाही त्याच्याशिवाय दुसऱ्या गोष्टी तुम्ही कोर्टाच्या बाहेर माध्यमांसमोर आतमध्ये बोलला असं वाटतं?
मी तेव्हाही नाही बोललो, आत्ताही नाही बोललो. मी कुठलाही शब्द बोलत असताना तो मोजून आणि मापूनच बोलत असतो, कारण का मी कायद्याचा आदर पालन करणार आहे. प्रेस कॉन्फरन्स घेताना मी आत्ताच बोललोय की मी न्यायदेवतेवर विश्वास ठेवून आहे पोलीस स्टेशन, हे सुद्धा आता सांगितलं. आता फक्त ह्या कॉन्फरन्समध्ये आमचा जो टॉपिक आहे तो हाच आहे की जे त्याचे घरचे आहेत त्यांना होणारा त्रास आणि मला आणि माझ्या मित्रांना होणारा त्रास, आम्हाला कंटिन्यू, मला तर भरमसाठ फोन चालू आहे, इव्हन मी वकिली करायची काही हँडल करायचं असं आहे. आणि त्यासाठी आम्ही सीपी साहेबांना हे सुद्धा दिलंय की पत्र दिलंय, बाबा आम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्या, त्यासाठी मी हे केलं.
दाखवा. ज्या प्रकारे
आणि उनको नहीं, उनको इनको त्रास नाही, उनका बोलना।
मी सांगतो ना, हा, एक मिनिट, ठीक आहे, बोला तुम्ही, बोला.
माझे आई वडील, माझ्या भावाची बायको प्रचंड मानसिक धक्क्यात आहे आणि कुणी गावकरी, नातेवाईक, शेजारी आमच्याशी कुठलाही संबंध ठेवण्यास तयार नाही.
कसलं संबंध ठेवायचं? काय म्हणजे बहिष्कार टाकलाय असं म्हणायचं का तुम्हाला?
हो.
तुम्हाला वाटत नाही का की
हो, ते प्रकरण तर 100% चुकीचं आहे, पण त्यांनी ते केलंय की अजून सिद्ध नाही झालं.
बरोबर. तुमच्या भावावरती यापूर्वी 6 गुन्हे दाखल आहेत. सुपा, अहिल्यानगर, नगर जिल्ह्यामध्ये, शिरूरमध्ये, त्याच्यात 5 महिला फिर्यादी आहेत. आणि त्या सगळ्या केसेसमध्ये एका केसमध्ये शिरूरमधल्या गाडीमध्ये लग्न बसून त्या भाजी विक्रेत्या महिलेकडे बटाटे मागितले, त्या महिलेने गाडीवर दगड मारला, त्या संदर्भात सुद्धा त्याला अटक झाली. सगळे जेवढे गुन्हे दाखल आहेत त्या गुन्ह्यांपैकी 90% गुन्ह्यांमध्ये फिर्यादी महिला आहेत, यांच्याबरोबर त्यांनी या अशा पद्धतीची एकतर चेन स्नॅचिंग केली आहे, भीती दाखवली आहे, जीवे मारायची धमकी दिली आहे, काही ठिकाणी सेक्शुअल असॉल्ट केले, एका गुन्ह्यानंतर त्याच्याकडे रिव्हॉल्वर होतं असे फिर्यादीमध्ये म्हटलं. तुम्हाला या सगळ्याची कल्पना होती का की तुमचा भाऊ काय करतोय, पार्श्वभूमी चौकशी आहे किंवा खटले सुरू असतील, स्वतः तुमच्याशी बोलत असतील, वकील असतील, तुम्हाला याची काही कल्पना होती का नव्हती?
कशाची कल्पना?
गुन्हे दाखल झाल्यानंतर समजलं आम्हाला.
2019-20 चे गुन्हे आहेत, 5-6 वर्ष ते माहिती आहे तुम्हाला आज काही झालं?
हो.
या गुन्ह्याची माहिती आम्हाला आहे.
आपला परिचय
हा, मी आरोपी दत्तात्रय गाडेचा मामाचा मुलगा आहे, वाल्मिक खंड, राहणार बाबू, तालुका शिरूर. हा, तर या तुम्ही आता विचारलं 5-6 गुन्ह्याची माहिती आहे का, तर त्या गुन्ह्यात मी स्वतः जामीनदार आहे, मी सोडवले. आणि त्यावेळेस हे 5-6 गुन्हे कसे, एकदा केलाय, परत 2 महिन्यांनी केलाय, 3 महिन्यांनी केलाय गुन्हा, असं नाही अजिबात. त्याला एकदा एका गुन्ह्यात त्याला उचललं, संशयित म्हणून उचललं नाही त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले. आणि अजून 4-5 ठिकाणी ते चोरीचे मिळालेले नाही गुन्हे, सगळे त्याच्यात टाकून दिले की हाच होता, हाच होता. आणि एका गुन्ह्यात तो निर्दोष मुक्त झालाय, जे लेडीज जे आहे ते पूर्णपणे समोर सांगितले की ही व्यक्ती नव्हती ती चोरी करणारी, असं मी माननीय न्यायालयासमोर सांगितले. आणि यांनी मगाशी विचारलं की नाण्याची दुसरी बाजू काय, नाण्याची दुसरी बाजू काय. काय झाले की सोशल मीडियावर सगळीकडे गाजवले नाराज मी, नाराज मी, नाराज मी, असं काही घडलेलं नाही. नाराज मी आता सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून आम्हाला कळते ती पूर्ण लेडीजने त्याला घेऊन गेली.
तुम्ही बघितलं?
हो, सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमात जेव्हा दाखवते ते आम्ही हो बघितलं की ती लेडीज आधी पुढे गेली, नंतर हा मागून गेलेला आहे.
तुम्ही बघितलं काय बघितलं?
आणि त्या कॅमेऱ्यात तेवढं क्लिअरिटी पण नाही.
आधी त्याच कॅमेऱ्याच्या आधारावरती त्याच्या बाजूचं बोलताय.
बाजूने नाही बोलणार.
आता तुम्ही म्हणताय ना की लेडीज त्याला घेऊन गेली, म्हणजे त्याच्या बाजूनेच बोलताय ना, बरोबर ना?
हा हा
परत दुसऱ्यांदा म्हणताय त्या कॅमेऱ्यात क्लिअरिटी नाही, तुम्हाला कसं दिसलं की ते त्याला घेऊन गेली?
हा, नाही. हो, मुळात
ते सीसीटीव्ही आहे, त्या सीसीटीव्ही आज ती मुलगी बसलेली असताना तिच्या शेजारी एक म्हातारा बसलेला होता, त्याला उठून तिथे जाऊन बसलाय. तुम्ही कुठलं सीसीटीव्ही बघितलं ती मुलगी त्याला घेऊन गेली?
ते दाखवले ना, सोशल मीडियावर दाखवले गेले, सगळ्याच मीडियाला दाखवले गेले.
कसं दाखव बरं
4-5 दिवस तो नाराज मी असं दाखवलं गेले नाही का?
तो नाराज असं दाखवणं वेगळा.
नाही, त्या मुलीला कुठले कपडे फाटलेले नाही किंवा तिने आरडाओरडा केली नाही, सुशिक्षित आहे ती.
तुम्ही बघितलं का कपडे फाटलेत का नाही फाटले?
कोणी नाही, ते सांगितले की नाही ना.
बसमध्ये तुम्ही होतात का तिने आरडाओरडा केला नाही की बघायला?
नाही नाही, आम्ही नव्हतो.
तुम्ही कसं म्हणता?
काय झाले ते नाही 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 काय म्हणले
कशाच्या आधारावर बोलताय तुम्ही? कशाच्या आधारावर बोलताय त्यांनी बसमध्ये आरडाओरडा केला नाही त्या मुलीने?
ठीक आहे, नाही ना केलं, नाही केलं आरडाओरडा
कोण म्हणतो? तुम्हाला कोणी सांगितलं? तुमच्याकडे पुरावा आहे का? तेच विचारतो आम्ही तुम्हाला.
ओरडले नाही हे कोण म्हणाल तुम्हाला?
नाही. माझे मत आहे 3 तासांनी जाऊन 3 किती 9 वाजता केली कोणत्या मित्राच्या सांगण्यावर.
की वाचल्या किंवा ऐकलं
त्या आरोपीनं गळा दाबला होता. गळा दाबल्यावर एखादी बाई आवाज करते का?
हा,
आणि तिला धमकी दिली गेली
अहो गळा दाबला तो निघून गेल्याच्यानंतर मी 5 मिनिटांनी 3 मिनिटांनी आलेली बाहेर.
तिला दम दिला होता तर बाहेर बोलली तर मारून टाकली होती.
कोणी
त्या आरोपीनं दम दिला होता, बाहेर बोलशील, आरडाओरडा करशील तर मारून टाक.
धमकी दिली गेली होती तिला.
एखादी बाई बोलेल का?
नाही, तो मुद्दा असा आहे
आता दम दिल्यावर बोलेल? बोला आता, बोला.
साहेब, तुम्ही जे सांगताय ते तुम्हाला कुठून कळालं?
काही आहे का तुमच्याकडे?
हे सोशल मीडियावरच सांगण्यात आलं.
तुम्ही ऐका ना, सोशल मीडिया हा काही न्यायालयाच्या समोरचा पुरावा नाही.
हो बरोबर, हे एकदम बरोबर.
तुम्ही आरोप करताय की ती मुलगी त्याला घेऊन गेली, तर तसं तुमच्याकडे काही पुरावा आहे का?
हे तेच कॅमेऱ्यात दाखवले ना सोशल मीडियावर किती आधी गेली.
अहो, सोशल मीडियाचा पुरावा कोर्टात मान्य होतो का? बरं, 2 मिनिटं.
हा नाही मग आता ते न्यायालयासमोर आता
सोशल मीडियाचं सीसीटीव्ही दाखवा.
अहो सगळ्या चॅनलला दाखवतोय,
साहेब, एकाही चॅनलला ते सीसीटीव्ही दाखवलेलं नाही, एकाही चॅनलला दाखवलेलं नाही.
तेच दाखवतो. अहो ते दाखवतोय रोज आम्ही बातम्याला तेच बघतोय, सगळे जण महाराष्ट्र बघतोय सगळं.
साहेब, मी परत सांगतोय तुम्हाला, एकाही चॅनलला ती मुलगी बसमध्ये जाताना सीसीटीव्ही दाखवलेलं नाही. सगळ्या माध्यमांचे प्रतिनिधी इथे आहेत, तुम्ही त्यांना विचारा.
पण त्याची ओळख होते आणि तुम्हाला माहिती असं नाहीये की ज्यामध्ये मुलगी पीडित तरुणी आरोपी सोबत तिथून जाताना दिसते. तुम्ही कुठला सीसीटीव्ही दाखवला?
चुकीची माहिती देता अहो, तसं नका करू.
अहो तेच दाखवतोय.
साहेब, हे दिसली म्हणून सांगितलं.
तुमच्याकडे काही पुरावे असतील तर तुम्ही पुरावे आम्हाला द्या, द्या.
आता या ठिकाणी मलाही उत्तर देता येतं, त्यांनी दिलेला आहे, तो आता पुढचा भाग आहे. प्रेसचा जो वेळ आहे तो संपत आलेला आहे, त्यामुळे महत्वपूर्ण प्रश्न आपण हे करावे आणि आपण संपू असं मला वाटतं. मी सांगितलं की फक्त संरक्षण आणि जे काही सोशल मीडियावर लोकांनी चालू ते चालू नये. पोलीस यंत्रणा आणि न्याय देवतेवर आमचा विश्वास होता, आहे आणि राहील. त्यामुळे आमची फक्त एवढी मागणी आहे की जे लोक आहेत बरोबर त्यांनी हे चालू नये.
आता सदरचे प्रकरण जे आहे ते न्यायप्रविष्ट आहे, त्याच्यावर आम्ही काही बोलू शकत नाही. फक्त आमचं एवढं म्हणणं आहे आणि आजच्या प्रेस कॉन्फरन्सचा पण तो एक मुद्दा आहे की आम्हाला ज्या प्रकारे सोशल मीडियावरती प्रतिक्रिया येतात आमच्या विरोधात ते चुकीचे आहे. आम्ही आमची कायदेशीर बाजू मांडण्याचा आम्हाला वकिलांना अधिकार आहे आणि राहिल्या गोष्टी त्याला शिक्षा मिळण्याची, जर त्याने काही चुकीचं केलं असेल तर त्याला शिक्षा मिळावी, ज्यांना एक चुकीचं केलं असेल ते पण कोर्टासमोर सत्य येणारच आहे. म्हणून आम्ही आज रोजी माननीय पोलीस आयुक्त साहेबांना लेखी निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये आम्ही सगळे मुद्दे मांडलेले आहेत की आम्हाला सदरचे केस लढता वेळी आम्हाला पोलीस संरक्षण पुरवण्यात यावे, जेणेकरून आम्हाला पण आमचे संरक्षण व्हावं, ही आमची माननीय पोलीस साहेबांना, आयुक्त साहेबांना विनंती.
कुठल्या तुम्हाला कुठल्या माध्यमातून धमकी आली? समाज माध्यमातून आले, फोन आले, काय झाले?
सगळं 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 social media, yes yes, all अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका होत आहे.
हो चालू. आणि phone सुद्धा चालूच आहे. काय तू कसं आहे म्हणजे लोकांना चालूच आहे.
आम्ही फक्त आमचं कर्तव्य बघा, शेवटी हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. जे आरोपींनी सांगितले तेच बाजू आम्ही मांडली, असं कुठलाही आम्ही असं एक्स्ट्रा बोललेले नाही. हा, बाकीचे अजून त्याच्यामध्ये अजून वकील आहेत, आम्ही दोघंच नाही आहेत, अजून पण दुसरे वकील पण आहेत. त्यांनी काय त्यांची भूमिका मांडली माध्यमांसमोर त्याबद्दल आम्हाला माहित नाही, पण आमची जी भूमिका आहे ती आम्ही स्पष्ट केलेली आहे
न्यायालयात अधिकृत वकीलपत्र कोणी कोणाचे दाखल?
एक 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 करून द्या.
आमच्या दोघांची.
हा, हे बघा त्यांचे भाऊ बोलते, द्या उत्तर द्या. समजा तुम्ही त्यांनाच बोलू द्या.
ॲडव्होकेट वाजिद खान साहेब आणि ॲडव्होकेट कोटे, सुमित कोटे साहेब.
तुम्ही सिव्हिलला दिलेलं निवेदन आहे का?
ते आता नाही आहे का?
कॉपी आहे का? सीबीच्या दिलेलं पत्र आहे?
हो, आहे आहे आहे. एक एक कॉपी सगळ्यांना आम्ही देतो, माझे मित्र देतो. कॉपी झाली की माझे मित्र शिवम ते तुम्हाला कॉपी देतो.
नाव घेतलं.
हा,
तीन गोष्टी आहेत. एक आर्थिक व्यवहार, म्हणजे तुम्ही आता बोलत नाही ते फार वेळ झाले.
ते कोर्टे बोलले.
आर्थिक व्यवहार, एक
आम्ही करेक्ट करतो जरा. आणि तुम्ही नाही कोठे बोलले पैशाचे जे ट्रान्झॅक्शन त्याबद्दल आभारी आहे.
ठीक आहे, कोठे बोलले, ठीक आहे, कोठे बोलले. एक आर्थिक ऐका, आम्ही ऐका, एक गोष्ट आर्थिक व्यवहार, ठीक आहे.
कोठे बोलले?
दुसरी गोष्ट लोकेशन सेम असलेलं आणि तिसरी गोष्ट म्हणजे आरोपी आणि पीडित तरुणी हे एकमेकांना ओळखतात. या तिन्ही नरेटिव्ह बद्दल तुम्ही अधिकृत वकील म्हणून या तिन्ही गोष्टींवर काय दावा?
नाही, आता करू शकत नाही, कारण आज तो विषयच नाही. आज या ठिकाणी जे आम्ही आलेलो आहे, आता तुम्ही जे प्रश्न विचारताय हे अशा गोष्टी, ही ती वेळच नाही, जागाच नाही. सर, मला उत्तर द्यायला खूप आवडतं, ही जागाच नाही. आज आमची कॉन्फरन्ससाठी आज मी अगोदर पण बोललो की त्याचा भाऊ, आरोपीचा भाऊ या ठिकाणी आलेला आहे, त्यांना काय अडचण आहे आणि आम्हाला काय अडचण आहे आम्ही हे सांगितलं. आणि सर, एखादी केस लढताना म्हणजे मी वकील आहे, मी ती केस जसा हा तुम्हाला प्रश्न विचारताय, मी थोडाफार गोंधळतो किंवा घाबरतो, त्याचं कारण काय की मला एक दबाव, चार लोक उठून मारतील, केस असेल जर कोर्टात भीड होते, अक्षरशः कोणी उचलून मारून टाकेल, घरी भाजी आणायला निघालोय तर तो बलात्कारीचा वकील, अशा ज्या थ्रेटनिंग आहेत सर, एक वकील केस लढताना तो फ्री माइंड असायला पाहिजे. सर मी सांगतो, तो नीच कसा त्याला वकील मिळू शकतो, मग दुसऱ्यांना का? मी नीच कसामध्ये का त्याला वकील मिळू शकतो, मग ह्याला वकील का नाही? जसं तुम्ही पत्रकार आहे, आम्ही तुमच्याकडे आलो, तुम्ही आमची बाजू मांडतात, त्या ताईची बाजू मांडतात, तुम्ही काय करतात, भेदभाव करत नाही, मग तुम्ही मला भेदभाव करायला का लावताय की नाही मी याची केस घ्यायची, आम्ही माझे शाजी शाह आम्ही त्यांची केस घ्यायची नाही, असं तुम्ही का करताय? माझं ते म्हणणं, आमचं म्हणणं आहे सर, आम्हाला केस लढताना फ्री माइंड लढू द्या. न्यायदेवता सक्षम आहे, भारतीय न्यायदेवता एवढी सक्षम आहे की ती ठरवेल काय पुरावा होता, ती काही बसमध्ये गेली नाही गेली, ह्या माणसाने जीपे केलं नाही केलं, जे काही असेल पोलीस यंत्रणा सक्षम आहे.
That is part of trial.
हा विचार सांगा ना, सांगा, हे काय
पूर्ण गावकऱ्यांनी तुमच्या भावाला पकडून दिलं, म्हणजे सहकार्य केलं या सगळ्या तपासामध्ये. तुम्हाला धक्का बसला की गावकऱ्यांनी त्यांना सपोर्ट केला? त्याच्यात ऑलरेडी गुन्हे पण दाखल होते, याआधी पण तो आरोपी किंवा संशयित आरोपी म्हणून आहे, तर तरी सुद्धा आधी काही कृती नाहीये, पण आता त्याला पकडून देण्याचा कोर्टाकडे गाव पूर्ण पाठीमागे लागतं त्याच्या. त्याच्यावर तुम्हाला काय, आता तुम्हाला गाव तर पूर्णपणे वाळीत टाकतं.
तर पहिले 3 दिवस तो सापडत नव्हता, त्याच्यामुळं कंटिन्यू दत्ता गाडे आरोपी, दत्ता गाडे आरोपी हे न्यूज चॅनलला चाललं. त्याच्यामुळं गावकऱ्यांना पण वाटलं आधीचे गुन्हे असल्यामुळं कदाचित असं होऊ शकतं.
तुमच्या भावाने आत्महत्या केली असं देखील समोर आलं होतं, प्रयत्न केला होता, असं तुम्हाला काही वाटतंय का त्यांनी 3 वेळा आत्महत्या केल्याचा प्रयत्न केला?
माझी भेट झालेली नाही, मी त्याला पाहिलं नाही, त्याच्यामुळे मला सांगते.
पोलिसांनी तुम्हाला ताब्यात घेतलं तर काय विचारपूस केली, काय बोलले?
पोलिसांनी विचारपूस केली तो कुठं असेल आणि कुठे मिळून येईल. हो आले होते.
कोठे नावाचे वकील आहेत, तर तुमचे अधिकृत वकील कोण आहेत? तुमच्या भावाचे नाव
तुमचा वकील म्हणतायत त्यांनी पैसे दिले.
अधिकृत वकीलचे नाव सांग.
अधिकृत वकील जे आहेत, त्यांची नावं हे दोन तर आहेत, अजून कोणी आहे का सर?
झाले सर, शांत होते.
नाही, हे दोघं.
म्हणजे खोटे नाव ते कोणती बाहेर सगळ्या माध्यमांना सांगताय की 7,500 रुपयाचा व्यवहार झाला, त्याच्याबद्दल तुमचे काय म्हणणं आहे?
हे कोर्टे तुमचे अधिकृत वकील आहेत, तसंच नाव माहिती दिली की पैसे घेतले, आर्थिक व्यवहार झाला, काय नाही पुरावा
आहे का? नाही.
आहे.
हे दोघंच आहेत का?
खोटे वकील पण आहेत.
खोटे पण आहेत.
आणि ते एक चांगले वकील आहेत. कुणी आलं तरी लढणं हे काम आहे. जो आरोपी आहे त्याची बाजू मांडणं काम आहे. मी कुठल्याही वकिलाला नाव ठेवणार नाही.
तर परत तोच मुद्दा आला.
प्रत्येक वकील
आता तुम्ही परत ट्रॅक वरती आला. तुम्ही आता म्हणता चांगले वकील याच्यानंतर जे आर्ग्युमेंट कोर्टात झालं त्याच्याशिवाय बाहेर मुद्दे त्या मुलीचे भाषण करणारे का मांडले?
नाही आला नाही पाहिजे. त्यांनी काय सांगितलं पण त्यांच्या मताविषयी मत होतं,
7.5 तुम्ही वकील आहे सर, नाही तुम्ही वकील आहात, तुम्ही वकील आहात, हे तुमच्या एथिक्स मध्ये बसतं का?
त्याचं उत्तर ते देतील, त्याचं उत्तर देतील. मी जे सांगितलं त्याचं उत्तर द्यायला मी मागेन.
जे आर्ग्युमेंट कोर्टात केलेलं नाही 7,500 रुपयाचं, ते तुमच्या सहकारी वकिलांनी बाहेर सांगितलं माध्यमांना की त्या मुलीला 7,500 रुपये दिले.
त्यांचं जे काही मत आहे त्या बाबतीत तेच उत्तर देऊ शकतात. त्यांनी का दिलं मी देऊ शकत नाही.
त्यांचे ते मत होते, त्यांचे जे आमच्या याबद्दल कुठलीही चर्चा झाली नाहीये आणि जे आम्ही आर्ग्युमेंट केलं तेच आम्ही मानतो.
त्यामुळे
तुम्ही सहमत आहात का त्या?
राजेश सर देऊ शकतात.
मी त्याच्याबद्दल मी काय बोलू शकत नाही, म्हणून तेच म्हणतोय ना मी.
नाही, सहमत आहात.
नाही नाही नाही, ते आम्ही सांगू शकत नाही. या प्रश्नाचं उत्तर त्यांनाच विचारावं अशी नम्र विनंती.
आमचं त्यांनाच विचारा.
मग दोन्हीमध्ये समन्वय नाही का? मग तुम्ही एक सांगणार, ते एक सांगणार.
वकिला वकिलांमध्ये
ते सर मिळतील त्या सरांना विचारावं आपण अशी नम्र विनंती. नम्र विनंती. हा प्रश्न ज्याचा आहे त्यालाच विचारावं.
पण तुमच्या समन्वय पाहिजे ना हो.
समन्वय आहे असल्यामुळे चांगला वकील म्हटलं. मी कुठं म्हणलं की हे चांगलेच आहे. कुठलाही वकील चांगला असतो, प्रत्येक वकील हा चांगला आहे. त्याचं उत्तर त्याचं जे काय असेल ते आम्ही जे काही ठरवलं असेल ते त्याचं उत्तर देते.
मग
आम्ही नाही सांगू शकत. जे काय असेल काम असेल ते असेल, आम्ही बोललो
पण हे सगळं सोडून द्या, हे सगळं सोडून द्या. एखाद्या कुठल्याही केसमध्ये जो युक्तिवाद कोर्टात झाला तोच बाहेर माध्यमांना सांगणं अपेक्षित आहे की जो युक्तिवाद आज झालाच नाही तेही बाहेर येऊन सांगणं अपेक्षित आहे.
त्याचं उत्तर तेच देतील.
या केसचं बोलतच नाही कुठल्याही केसमध्ये जनरली.
मला बघावं लागेल सर, आपण जे म्हणतायत मी निश्चित त्याच्यावर एखादा चांगला व्हिडिओ पण बनवेल. माझ्या असतात कधी कधी व्हिडिओ, मी नक्की टाकेल.
पण तुम्ही तिघांनी मिळून संशयित आरोपीची बाजू मांडली, त्यात एका वकिलाने ती बाजू मांडली पैशाची, मग त्याच्यावर अगोदर तुमचा बाहेर येऊन माध्यमांना माहिती दिली, आतमध्ये ते बोललं, त्याच्यावर डिस्कशन परत झालं नाही का तुमचं त्या वकिलांचं तुमचं?
तो आता तुम्ही जे सांगताय तो तपासाचा भाग आहे, ते आम्ही नंतर बोलू.
बरोबर. आधीच्या काय स्टेटस काय?
हा 12 मार्च पर्यंत त्याला पीसी आहे. 12 मार्च त्याला समोर
नवीन दावा आहे का?
पण आता पुढे आरोपीला काय कोर्टात आणणार नाही का? व्हीसी काय आहे?
सांगता येत नाही, कारण सुरक्षा यंत्राचा जो भाग आहे. बोला बोला सर.
पहिल्या तारखेच्या दिवशी पण ज्या दिवशी आणलं रिमांडच्या वेळेस त्या दिवशी पण न्यूज पण व्हायरल झाली होती की त्याला व्हीसीवर आणणार सुरक्षेच्या कारणास्तव, पण नंतर परत त्याला फिजिकली आणलंय. तर 12 तारखेला त्याला फिजिकली आणता का व्हीसीवर आणता हे आता ते आपण सांगू शकत नाही.
आता कुठला नवीन दावा आहे का?
नाही नाही, माझा दावा एवढाच आहे की जगू द्या, जगा.
नाही नाही, काहीच नाही, आता नाही प्रविष्ट आहे
हे मॅटर आम्हाला फ्री माइंड चालू द्या, कुठलंही हे नको.
सुरक्षा संदर्भात.
अहो एवढंच कशाला, बायकोला भाजीला घेऊन गेला, ती म्हणते मी नाही तुमच्यासोबत जा. <laughs> तर जगू द्या फक्त एवढंच.